असे पाय असलेल्या मुली असतात खूप भाग्यवान, सदैव राहते देवी लक्ष्मीची कृपा. एक. घराच्या सुख समृद्धीमध्ये सर्वात मोठा हातभार महिलांचा असतो असे अनेकदा सांगितलं जातं. दोन. महिलांना घरातील लक्ष्मी मानलं जातं. त्यांच्या चांगल्या आचरणामुळे आणि शिस्तीमुळे घरात सुख समृद्धी नांदते असं म्हणतात. तीन. समुद्रशास्त्रामध्ये स्त्रियांच्या पायाची रचना आणि त्यामध्ये असलेल्या काही विशेष खुणा सांगण्यात आल्या आहेत, ज्यावरून त्या स्त्रिया किती भाग्यशाली आहेत हे कळते. या खुणा आणि गुण कोणते आहेत ते जाणून घ्या. चार. समुद्रशास्त्रानुसार ज्या महिलांच्या पायावर कमळ, शंख, चक्र किंवा स्वस्तिक चिन्ह असते अशा महिला खूप भाग्यवान असतात. पाच. तसेच रुंद, गोलाकार आणि लाल अंगठा असलेल्या महिला देखील खूप भाग्यशाली मानल्या जातात. अशा स्त्रिया ज्या घरी जातात त्या घरात धन आणि संपत्तीचा पाऊस पडतो. अशा महिला मोठ्या प्रशासकीय पदावर असतात असंही मानलं जातं. सहा. ज्या महिलांचे पाय खूप मऊ, गुलाबी आणि पूर्ण विकसित असतात अशा महिला आपल्या पती आणि कुटुंबियांना खूप आनंदी ठेवतात. सात. अशा स्त्रियांच्या पतीला सर्व प्रकारचे वैवाहिक सुख प्राप्त होते. त्यांच्या आयुष्यात कधीही कोणत्याही प्रकारची कमतरता नसते. आठ. ज्या महिलांच्या पायाचा तळवा टाच आणि बोटांच्या बाजूने वर आणि मध्यभागी खोलगट असतो अशा महिला कुटुंबासाठी खूप भाग्यवान मानल्या जातात. नऊ. लग्नानंतर अशा महिला ज्या घरात जातात त्या घरातील लोकांचे आयुष्यच बदलून जाते. तेथे पैशाची कमतरता नसते आणि अशा कुटुंबातील लोक दुप्पट प्रगती करतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. डिस्क्लेमर, या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.